नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ajitmohite क्लब या यूट्यूब चॅनलवरती. आज एक मी कामोठे नवीमुंबईमधील एक मंदिर एक्सप्लोर करण्याकरता आलेलो आहे. छोटासा व्हिडिओ असणार आहे आपल्याकरता, पण मंदिर खूप छान आहे. आपल्या पाठीमागे दिसतंय तुम्हाला हे मंदिर. जवळजवळ 25 वर्षे हे जुनं मंदिर आहे. कामोठ्यातील गावकऱ्यांनी हे मंदिर बांधलेलं आहे. खूप छान असं मंदिर आहे, कलात्मक असं मंदिर आहे. चला तर मग या छोट्याशा व्हिडिओतून या मंदिराबद्दल तुम्हाला माहिती देण्याचा प्रयत्न करूयात. चला, आपल्याला समोर दिसते आहे ती मंदिराची मुख्य कमान आहे. या मंदिराच्या मुख्य कमानीतून आपण या मंदिराकरता प्रवेश करणार आहोत. कामोठे गावातील हे मध्यवर्ती ठिकाण आहे. अगदी मध्यवर्ती ठिकाणी हे हनुमानाचं मंदिर बांधण्यात आलेलं आहे. कामोठे गावातील लोकांच्या लोकवर्गणीतून या मंदिराचा जीर्णोद्धार करण्यात आलेला आहे. तशी नोंद आपल्याला या मंदिराच्या पहिल्या मजल्यावरील जो दरवाजा आहे त्याच्यावरती घेण्यात आलेली आहे. या व्हिडिओमध्ये पुढे आपल्याला ती पाहायला मिळेल. या मंदिराचा जीर्णोद्धार साधारण 25 वर्षापूर्वी केलेला आहे. याचा अर्थ असा होतो की हे मंदिर जे आहे ते यापूर्वीही जुन्या बांधकामामध्ये अस्तित्वात होतं. या पायऱ्यांचे जे बांधकाम आहे ते आपल्याला संगमरवरामध्ये दिसत आहे. आपण आता या मंदिराच्या पहिल्या मजल्यावरती आलेलो आहोत आणि हा पहिल्या मजल्यावरचा मंदिराचा हा आत जाण्याकरता आपल्याला दरवाजा दिसत आहे. या दरवाजावरील मध्यभागी या मंदिराच्या जीर्णोद्धाराबाबत नोंद घेतलेली आपल्याला दिसून येत आहे. पहिल्या मजल्यावरून या मंदिराचा खालील परिसर अशा प्रकारे आपल्याला दिसून येतो. जुनं मंदिर असल्याकारणाने इथे त्याप्रमाणेच या मंदिराचा खालचा परिसर आपल्याला दिसून येतो. हा जो आपण पाहताय तो या मंदिराचा जो मुख्य गाभारा आहे त्याच्या समोरील हॉल आहे. या हॉलमध्ये बसून आपण श्री हनुमानाचं चालिसाचं पठण करू शकता. शांतपणे आपण इथे बसू शकता. मनाला शांती लाभण्यासारखं हे मंदिर आहे. मोठमोठाल्या संगमरवरी लाद्यामध्ये या मंदिराच्या फ्लोरिंगचं काम करण्यात आलेलं आहे. हॉलच्या बरोबर मध्यभागी अशा प्रकारे झुंबर अडकवण्यासाठी नक्षीकाम करण्यात आलेलं आहे. दरवाजावरती देखील खूप छान प्रकारे असं नक्षीकाम केलेलं दिसत आहे. आपण जो आता समोर पाहतोय तो गाभारासमोरील हॉलचा संपूर्ण परिसर आहे.
मुख्य गाभाऱ्याच्या पाठीमागील भिंतीवर आपल्याला भगवान श्रीरामाचा देखावा चित्रित केलेला दिसत आहे. ही आहे भगवान श्री हनुमानाची या मंदिरातील जुनी मूर्ती. किती छान ही मूर्ती आहे बघा तुम्ही. खूप सुंदर असं डिझाईन आहे या मूर्तीचं. सुबक असं काम केलेलं आहे मूर्तिकाराने. मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये ही दोन लहान मुलं या मूर्तीसमोर धूप जाळण्याचा प्रयत्न करत होती. आपल्याला देखील या सुंदर मंदिराला भेट द्यायची असल्यास आपण हार्बर लाईनवरील मानसरोवर रेल्वे स्टेशन या ठिकाणी येऊन रिक्षाने 2 ते 2.5 किलोमीटरवरती असणाऱ्या या सुंदर अशा मंदिरापर्यंत पोहोचू शकता. आपल्याला हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. जय हिंद.